नमस्कार, मी स्नेहल. आज आपण इथे असं एक पारंपरिक पदार्थ तयार करणार आहेत आणि त्यासाठी आपण इथे घेतलं आहे टॅमॅटो. टॅमॅटो असे लालबुंद घ्यायचे, थोडे मोठे घ्यायचे आकाराने आणि आपण भांड्यामध्ये पाणी उकळत ठेवलेलं आहे. त्या भांड्यामध्ये आपण आता ते टॅमॅटो टाकायचे, टॅमॅटोला कट मारायचे आणि मग ते उकडायला ठेवायचे. म्हणजे काय होतं, त्याची साल जी आहे ती चांगली निघते. इथे आपण पुदिना घेतलाय, दोन तीन लसूणच्या पाकळ्या घेतल्यात, दोन लाल मिरची घेतले आणि जिरं घेतले. आता यांचं आपण वाटण करून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटून घेऊ शकता. पाच ते दहा मिनटं आपण हे टॅमॅटो उकळवून घेणार आहेत आणि पाच ते दहा मिनटामध्ये याची साल निघते. रोज रोज आपण तेच तेच खाऊन कंटाळतो. वरण भात, आमटी, चपाती, भाजी असं खाऊन जेव्हा आपण कंटाळतो आणि तेव्हा आपण असा पारंपरिक पदार्थ नक्कीच करून बघायला पाहिजे. तोंडाला चव आणणारा असा हा पारंपरिक पदार्थ आहे टॅमॅटोचा सार. आता आपण हे टॅमॅटो काढून घेऊ आणि त्याची साल काढून घेऊ. हे जे पाणी आहे हे आपण टॅमॅटोच्या सारमध्ये वापरायचं आहे, त्यामुळे ते फेकून नाही द्यायचं. आता आपण कट करून त्याची साल काढून घेऊ आणि थोडेसे थंड होऊन द्यायचे. म्हणजे काय होतं, गरम गरम जेव्हा आपण मिक्सरला टाकतो तेव्हा मिक्सरच्या बाहेर ते सगळं निघतं, म्हणून थोडंसं थंड करून घ्यायचे. मग साल पण काढायला सोपं जातं आणि जो टॅमॅटोचा कलर आहे तो टिकून राहतो. तुम्ही जर गरम गरम मिक्सरला टाकलं तर टॅमॅटोचा कलर पण थोडा कमी होतो आणि ते जे गरम गरम असतं ते सगळं बाहेर निघून जातं, म्हणून थोडं थंड होऊन द्यायचं आणि मग टॅमॅटो आपण मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. आता आपण ते मिक्सरला फिरवून घेऊ आणि त्याचं आता मिरच्या पण आपण त्यामध्ये टाकायचं आहे, पुदिना टाकायचं आहे, जिरं टाकायचं आहे आणि लसूण, हे सगळं आपण आता मिक्सरला हे बघा असं फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर ते गाळून सुद्धा घेऊ शकता. आता हे जे पाणी आहे ते आपण त्यामध्ये थोडंसं थोडं आपल्याला जेवढा हवं आहे त्यानुसार आपण वापरणार आहेत. आता इथे फोडणीसाठी आपण जिरं, मोहरी टाकले, कढीपत्ता, खूप सारा कढीपत्ता टाकलाय आपण, कारण कढीपत्त्याचा खूप सुंदर स्मेल येतो. आता आपण त्यामध्ये किंचितशी हळद टाकायची आहे आणि आपण त्याच्यामध्ये थोडंसं हिंग पण टाकणार आहेत. हिंग आता आणि जे आपण सार टॅमॅटोचं सार फिरवून घेतलं आहे ते आता त्यामध्ये ओतायचं आणि थोडं चमच्याने हलवत राहायचं. तुम्हाला किती हवं आहे जाड पातळ त्यानुसार त्यामध्ये तुम्ही पाणी ॲड करू शकता. आता ह्याला चांगली उकळी येऊन द्यायची, थोडंसं मीठ टाकायचं आहे. जर तुम्हाला हवं असेल टॅमॅटोचा आंबटपणा नको असेल तर त्यामध्ये थोडंसं गूळ किंवा साखर वापरली तरी चालेल. आता हे मस्त असं उकळून द्यायचं आणि बघा किती सुंदर कलर आलाय त्याला.
टोमॅटो जर लालबुंद घेतले की आपल्या जो सार आपण बनवतो त्याला मस्त असा कलर येतो. तेलाच्या ऐवजी तुम्ही तुपाचा सुद्धा वापर इथे करू शकता. मस्त असं उकळलं आहे आणि हे आपलं आता इथे मस्त असं चटपटीत टोमॅटोचं सार तयार झालं आहे. आपण आता ते वाटीत काढून घेऊ. तर ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. video ला like करायला आणि नेहमीप्रमाणे शेअर करायला विसरू नका. Thank you.